राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पथसंचालक नवापूर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा स्थापना दिवस म्हणजे चैत्र प्रतिपदा या दिवशी संपूर्ण देशात संघाचे स्वयंसेवक द्वारे हिंदू नववर्ष साजरे करून पथसंचालन करण्यात येते यामध्ये महत्वाचे म्हणजे यावर्षी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला शंभर वर्ष शताब्दी वर्ष म्हणून साजरे करण्यात येत आहे त्या अनुषंगाने नवापूर शहरात सुद्धा स्वयंसेवक द्वारे शताब्दी महोत्सव साजरा करण्यात आला त्या अनुषंगाने शहरातील सर्वात जुने संघ स्थान श्री द्वारकेश्वर महादेव मंदिर येथून पथसंचालन करण्यात आले सर्वप्रथम संघाच्या ध्वजपूजन आणि त्यानंतर प्रमुख वक्ते कमलेश पाटील यांनी आपल्या बौद्धिकता संघाचे आजच्या परिस्थितीतील संघाची स्थापना भविष्यात राष्ट्रासाठी काय कार्य करायचे आहे याबद्दल सखोल माहिती दिली त्यानंतर शहराच्या सर्व मुख्य मार्गावरून भव्य असे ढोल पथकासह पथसंचलन करण्यात आले व श्री द्वारकेश्वर महादेव मंदिर येथे पथसंचलनाचे समापन करण्यात आले त्यानंतर सर्वांसाठी श्री रुद्र ग्रुप यांच्या तर्फे भोजनाचे आयोजन करण्यात आले सर्वांनी भोजन ग्रहण करून कार्यक्रमाची सांगता केली या कार्यक्रमासाठी नवापूर शहरातील संघाच्या स्वयंसेवकांनी प्रामुख्याने परिश्रम घेतले आपण नववर्ष म्हणून हिंदूंच नववर्ष म्हणून आज आपण साजरा करतोय आज या कार्यक्रमाप्रसंगी माझ्यासारख्या लहानशा स्वयंसेवकाला बौद्धिक देण्यासाठी या ठिकाणी संघाने ही सेवा उपलब्ध करून दिली त्याबद्दल स्वयंसेवक संघाचा मनापासून आभारी असेल आज हा दिवस याच्यासाठी पण महत्वाचा आहे आज परमपूजनीय डॉक्टर हेडगेवरांचा स्मृती दिवस म्हणून देखील आज आपण साजरा करतोय शंभर वर्ष पूर्ण होत असताना अनेक कार्य आपण शोभत घेऊन चालतोय भारत देशासाठी आणि भारताला परमवैभा वृत्त नेऊन घेण्यासाठी नवतरुणांना घडवण्याचं काम राष्ट्रीय स्वयंसेवक संघ मोठ्या प्रमाणामध्ये आज करताना आपल्याला दिसत आहे खर तर एक सर्जनशील युवक कर्तव्य दक्ष युवक देशासाठी बलिदान देणारा युवक देशासाठी प्राण नोछावर करणारा युवक आणि देशाच्या सेवेसाठी सदैव तत्पर असणारा युवक घडवण्याचं काम राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हे आज अबाधितपणे गेल्या शंभर वर्षापासून करताना आपल्याला दिसत आहे आणि हे अविरत कार्याची सेवा आपल्या माध्यमातून सर्व स्वयंसेवक या ठिकाणी करताय खर तर मुख्य विचार आहे हे राष्ट्र परम पर्यंत घेऊन जाण पण हा विचार कधी साध्य होईल खर तर आपण पाहतोय आज समाजामध्ये पाटण्याचं काम चाललंय जाती जातीमध्ये भेद निर्माण करण्याचं काम चाललंय उच्च निच्छ भेद निर्माण करण्याचं काम चालू आहे स्वर्ण शुद्र हा भेद निर्माण करण्याचं काम चाललंय आणि हे सगळं काही आतापासून चाललंय का हा विचार आतापासून आला का याच्या पार्श्वभूमीमध्ये जाणं तेवढंच महत्वाचं आहे जर याचा आपण सगळ्यांनी अभ्यास केला तर आपल्या सगळ्यांचा लक्षात येईल थोडक्यात सांगतो ज्या वेळेला अनेक आक्रमणकारांनी या भारतावरती या भारत वर्षावरती या हिंदुस्थानावरती आक्रमण केली त्याच्यात कुशान असतील होन असतील मुघल असतील पोर्तुगीज असतील आदिलशाही असतील इंग्रज असतील या सगळ्यालाही एक हाती हुकूम एक हाती अमल या ठिकाणी या हिंदुस्थानावरती करता आलेला नाही हे पण महत्वाचं आहे मित्रांनो याच्यासाठी तुम्हाला सांगता येईल की हे करत असताना या लोकांनी कशा पद्धतीनं आपल्या या भारत वर्षावरती राज्य केलं हे महत्वाचं आहे जो मी विचार सांगितला की जाती भेदामध्ये वाटतं ज्या वेळा ही लोक आक्रमण करून या ठिकाणी कर आली त्यांच्या लक्षात आलं की हे लोक जाती जातीमध्ये वाटले जातात ही लोक समाजा समाजामध्ये वाटली जातात धर्मा धर्माचा अशाही सूर्याने जन्म या भूमीमध्ये घेतला त्या सूर्यांचं नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज महाराणा प्रताप महाराणा सांगा आ, संभाजी महाराज भगतजी अशा सर्व महापुरुषांनी या भारत वर्षामध्ये जन्म घेऊन या आक्रमणकारांना या ठिकाणी पडवून लावलं आणि संपूर्ण भारत वर्षामध्ये पुन्हा एकदा भगव्या रंगाचा ध्वज फडकवण्याचं काम या महापुरुषांनी केलंय म्हणून तुम्ही आम्ही आपण